तर सर्व नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना आता सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आता 3000 रुपये मिळणार आहेत. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, कोण पात्र राहणार आहे, अपात्र व तुम्ही या योजनेचा लाभ कशाप्रकारे घेऊ शकता. त्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याचा जो काही GR आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना जे काय आता महिन्याला ते 3000 रुपये इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये इथं वयोश्री योजनेच्या माध्यमातून जे काही अपंग व्यक्तींना आहे, त्यानंतर 65 वर्षावरील नागरिकांना आता 3000 रुपये महिना इथं मिळणार आहे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना इथं राबवण्यात आलेली आहेत व त्याचे ऑनलाईन फॉर्मसुद्धा इथं सुरू झालेले आहे. राज्य शासनामार्फत 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर थेट लाभ DBTच्या म्हणजे तुमचे जे काही बँक पासबुकला आधार लिंक असेल अशामध्ये तुमचे जे काही 3000 रुपये आहे ते तुमच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला जर शिबिर इथं आयोजनसुद्धा इथं करण्यात येईल. त्यामध्ये आरोग्य केंद्र, उपकेंद्र, जिल्हा रुग्णालय. त्याचप्रमाणे जर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता तर आजच आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे त्याबद्दलसुद्धा माहिती पाहणार आहे. त्यानंतर आता जे काही डॉक्युमेंट्स इथं तुम्हाला लागणार आहे वयोश्री योजनेसाठी, तर त्यामध्ये तुमचं आधार कार्ड आणि मतदान कार्ड. जर आधार कार्ड नसेल तर तुमच्याकडे मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. जर मतदान कार्ड नसेल तर आधार कार्ड तुम्हाला मॅन्डेटरी आहे दोन्ही पण. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेची जे काही एक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला इथं लागणार आहे. पासपोर्ट साईजचे 2 तुम्हाला एक फोटो लागणार आहे. स्वयं घोषणापत्र त्याचीसुद्धा लिंक आपल्या OMT information tech YouTube चॅनलला यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे किंवा स्वयं घोषणापत्राची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. शासनाने ओळखपत्र पटविण्याकरिता विहित केलेले अन्य कागदपत्रे जे की तुम्हाला यामध्ये लागणार आहे. त्यानंतर आधार संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये तुमचे जे काही थेट तुमच्या 3000 रुपये तुमच्या DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर याची जी काही GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर या योजनेबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला चॅनलला बघायला मिळेल व यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे व तुम्ही या योजनेचा लाभ कशाप्रकारे घेऊ शकता, त्यानंतर फॉर्म ऑनलाईन भरायचा की ऑफलाईन यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर वयोश्री योजनेबद्दल सर्व नवीन अपडेट्स, त्याचप्रमाणे लेक लाडकी योजनासुद्धा सुरू झालेली आहे. ते महिलांसाठी महिन्याला 1500 रुपये इथं मिळणार आहेत. त्याचप्रमाणे लाडका भाऊ योजना यांचीसुद्धा मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर त्या योजनेबद्दलसुद्धा माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सरकारी योजनेबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व GR तुम्हाला आपल्या चॅनलला.